नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता भव्य ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली होती. शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी, त्यांच्या कष्टाचा सन्मान राखण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे. हा लढा शेतकऱ्यांचा आहे, त्यांच्या हक्काचा आहे आणि काँग्रेस पक्ष शेवटपर्यंत त्यांच्या पाठीशी राहणार, असे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यावेळी म्हणाले. या मोर्चाला प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ, खासदार बळवंतराव वानखेडे, माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर, जिल्हा अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, माजी आमदार वीरेंद्र भाऊ जगताप प्रामुख्याने उपस्थित होते. ही रॅली नेहरू मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघाली होती. यावेळी मोठ्या प्रमाणात शेतकरी बंधू व काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते, असे आमचे परिवर्तन न्यूज चोवीस अमरावती शहर प्रतिनिधी दिनेश चव्हाण यांनी कळविले. धन्यवाद.
शेतकऱ्यासोबत अन्याय करणारे सरकारचा, अरे ट्रम्प का चेला कौन है? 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 जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान. जातीवादी.
लग्नाचे आमिष दाखवून वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप करीत एका युवतीने आरोपी विरुद्ध सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये अमरावती येथे एफ आय आर दाखल केली होती. त्या आधारावर आरोपी विरोधात एकोणसत्तर व तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन अन्वये गुन्हा दाखल झाला होता. त्यासाठी आरोपीने न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता.
आरोपीस आज अमरावती जिल्हा सत्र न्यायालयात येथे हजर केले असता आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट अमोल दहेकर यांनी बाजू मांडली. दोन्ही पक्षाचे न्यायालयाने ऐकून घेतल्यानंतर आरोपीस अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. धन्यवाद.